Hello everyone, is Doctor Snehal Kulkarni. आजपर्यंत अनेक असे मिथ्स आणि फॅक्ट्सचे व्हिडिओज मी पोस्ट केलेले आहेतच इन्स्टाच्या माझ्या प्रोफाईलला, पण यूट्यूबला आज जे मिथ्स अँड फॅक्ट्स अर्थात गैरसमज आणि समज याचा एक व्हिडिओ घेऊन आली आहे. तर myths and facts about diabetes मी घेऊन आलेली आहे. मधुमेहाविषयीचे काही गैरसमज आणि ते गैरसमज दूर करण्यासाठी जे फॅक्ट आहेत, जो समज असायला हवा ते घेऊन आलेली आहे. I just hope की यातून अनेक लोकांना लक्षात येईल की मधुमेह एक्झॅक्टली आहे काय. तर मी काही मिथ्स लिहून आणलेले आहेत. तर सगळ्यात कॉमनली दिसून येणाऱ्या मिथ्समध्ये सगळ्यात पहिला जो एक गैरसमज आहे तो गैरसमज आहे, माझ्या फॅमिलीमध्ये कोणाला मधुमेह नाही, अर्थात माझ्या आईवडिलांना कोणाला मधुमेह नाही तर मला मधुमेह होऊ शकत नाही. हे सगळ्यात कॉमनेस्ट आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणात दिसून आलेला गैरसमज आहे. पण असं नसतं. मधुमेह हा आजार फक्त जेनेटिकल नसून, अनुवंशिक नसून, मधुमेह हा आजार लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, तो एक मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. तर फक्त आईवडिलांना मधुमेह नाही म्हणून मला मधुमेह होऊ शकत नाही असं नसतं. तुमची लाईफस्टाईल जर सेडेंटरी असेल, अर्थात तुमची जीवनशैली आहे ती जर आरामदायी असेल, पुरेशा प्रमाणात व्यायाम होत नसेल, योग्य असा आहार नसेल, तर त्या गोष्टींमुळेही, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही कुठल्या मेडिसिन्स घेतल्या असतील, लाईक अँटीव्हायरल ड्रग्ज आहेत किंवा स्टेरॉइड्स आहेत, यासारखे काही मेडिसिन्ससुद्धा मधुमेह निर्माण करू शकतात किंवा शुगर तुमची रेस्ट करू शकतात. मग ह्या हे अनेक कारणांमुळे मधुमेह उद्भवतो. सो प्लीज असं कोणीही म्हणू नका की माझ्या फॅमिलीमध्ये कोणाला मधुमेह नाही तर मला मधुमेह होऊ शकत नाही. चला तर वळ वळूया दुसऱ्या गैरसमजाकडे. सो दुसरा गैरसमज मधुमेहाच्या बाबतीत दिसून आलेला आहे की माझा शुगर इंटेक आधी नव्हता जास्त, म्हणून मला आधी मधुमेह नव्हता, पण गेल्या काही दिवसापासून मी शुगरचा इंटेक वाढला आहे, गोड खूप जास्त खाण्यात आला आहे आणि म्हणून मला आता डायबिटीज झालेला आहे. सो हे असं एक सेंटेन्स बऱ्याच रुग्णांकडून त्यांना डायबिटीज डायग्नोज झाल्यावर दिसून येतं. पण असं काहीही नसतं की तुम्ही शुगर जास्त प्रमाणात घेतली आहे, शुगर इंटेक वाढला आणि म्हणून डायबिटीज झाला आहे, असं नाही. तर डायबिटीज होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं असतं की तुमचं पँक्रियाज जे आहे, स्वादुपिंड नावाचा एक जो ऑर्गन आहे, जे अवय अवयव आहे, तर त्यात बिटासेल्स म्हणून असतात, पेशी असतात एक विशिष्ट प्रकारच्या, त्या पेशींमधून इन्सुलिन सिक्रेट होत असतं. तर जर का त्या पेशी पुरेशा प्रमाणात इन्सुलिन सिक्रेट करू न करू शकत नसतील तर त्यामुळे डायबिटीज उद्भवतो. किंवा जर बिटासेल्स प्रॉपर अमाऊंटमध्ये इन्सुलिन सिक्रेट करतायत पण तुमच्या ज्या इतरत्र बॉडी सेल्स आहेत त्यांना ते इन्सुलिन वापरता येत नाही आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की तुम्ही शुगर घेता आहेत पण त्याचं डायजेशन प्रॉपरली होत नाही आहे, कारण त्याचं डायजेशन इन्सुलिन करत आहे. मग इन्सुलिनच्या कुठल्या तरी कार्य हॅम्पर झाल्यामुळे, कुठल्या तरी कार्यामध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे तुम्हाला डायबिटीस उद्भवू शकतो. सो फक्त मी शुगर जास्त प्रमाणात खाल्ली म्हणून मला डायबिटीस उद्भवला असं नाही, त्या शुगरचं डायजेशन झालं नाही आहे म्हणून तुम्हाला डायबिटीस डायग्नॉस्ड होतो आहे. तो असं नाही आहे की तुम्ही आता शुगर खाणं बंद केलं आणि डायबिटीस लगेच नॉर्मल झाला, असं नाही होणार. त्यासाठी प्रॉपर मेडिसिन्स आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स आणि प्रॉपर डाएट, एक्सरसाइज ह्या सर्व गोष्टी लागणार आहेतच. सो हे आहे second myth. So let's get to know about the third myth. तिसरा जो गैरसमज आहे, मधुमेह हा सिरियस आजार नाही आणि त्याकडे मी दुर्लक्ष केलं तरी चालेल. हे एक थर्ड मिथ, तिसरा गैरसमज मला लक्षात आला आहे. तर असं काही नाही आहे. तसं बघायला गेलं तर जगात आज सगळ्यात जास्त प्रमाणात ज्या डेथ होत आहेत त्या आहे एड्समुळे किंवा कॅन्सरमुळे. पण फॅक्ट असं आहे ना की त्यापेक्षाही जास्त डेथ या डायबिटीस किंवा डायबिटीसच्या कॉम्प्लिकेशन्समुळे होताना दिसून येतात. तर डायबिटीसची कॉम्प्लिकेशन्समध्ये बघायला गेलं तर किडनी फेल्युअर होते, त्यानंतर लिव्हर फेल्युअर होतं आहे, स्ट्रोक बसतो आहे, हार्ट अटॅक येतो आहे, हे असे अनेक कारणं किंवा अनेक कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात डायबिटीसमुळे आणि त्यामुळे डेथ डायबिटीसच्या रुग्णांमुळे दिसून येते. सो असं बिलकुल अंडर एस्टिमेट करू नका की डायबिटीस हा काही खूप सिरियस आजार नाही आहे आणि I can ignore it. तर तसं नाही आहे. प्रॉपर मेडिसिन्स घ्या, ते खूप गरजेचे आहेत. अदरवाईज ह्या गोष्टी काही कॉम्प्लिकेशन्सला पुढे लीड करतील, कॉम्प्लिकेशन्स उद्भवतील, मग ते कवर करणं जरा कठीण होतं. सो एक बेसिक लेवलला असतानाच त्याला ट्रीट करणं गरजेचं आहे. चौथा जो मिथ आहे तो आहे मधुमेह निदान झाल्यानंतर मला गोड पूर्णपणे बंद करावं लागणार आणि एक स्ट्रिक्ट डाएट प्लॅन फॉलो करावा लागणार. असं बिलकुल नाही आहे. तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मधुमेह जर का डायग्नॉस्ड होतो आहे तर तिथून पुढे तुम्हाला काही पर्टिक्युलर मेडिसिन स्टार्ट केले जातील किंवा इन्सुलिन जे काही असेल तर त्या पद्धतीने ट्रीटमेंट सुरू होणार. आणि ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर तुम्हाला एक healthy morning drink is always better, जे तुम्हाला तुमच्या दिवसभरातली एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी आणि शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठीही कामात येणार. त्यानंतर पुढची गोष्ट येते प्रॉपर एक्सरसाइज. जर का तुम्ही शुगरचा इंटेक ठेवताय प्रॉपर, पण त्याच्याबरोबर प्रॉपर मेडिसिन, एक्सरसाइज आणि डाएट काही प्रमाणात ठेवताय तर ती शुगर डायजेस्ट होतीये, शुगर मॅनेज होते, पण स्ट्रिक्टली फॉलो करावं लागणार आयुष्यभर. आता मला गोड पूर्ण बंद करावं लागणार असं नाही आहे, थोड्याफार प्रमाणात खाऊ शकतात, फक्त ते खाल्लेलं डायजेस्ट करण्यासाठी तुम्हाला काही पुढच्या काही रेजिमेंट्स फॉलो करावे लागणार. तर पुढचं अर्थात पाचवं जे मी मिथ काढलेलं आहे माझ्या ओव्हरऑल पेशंट्स थ्रू मला जे लक्षात आलेलं आहे त्यात असं आहे, माझी थोडीशी शुगर वाढलेली आहे, थोडीफार शुगर वाढलेली आहे आणि मग मला काही डायबिटीस नाही, ते आत्ता काहीतरी खाण्यात आलं आहे किंवा काही कारणामुळे आत्ता पुरता फक्त शुगर वाढली आहे पण मला डायबिटीस नाही. तर असं काहीही नसतं. डायबिटीस डायबिटीस असतो, एकतर तो आहे किंवा नाही, ह्या दोनच गोष्टी असतात. थोडासा डायबिटीस असा काही प्रकार नसतो. बरेच रुग्ण म्हणतात मला थोडाफार डायबिटीस आहे पण मला गोळीची गरज नाही, पण असं नसतं.
एकतर डायबिटीस आहे किंवा नाही, आणि जर आहे तर त्याच्यासाठी मेडिसिनची गरज आहेच आहे, आणि जर नाही आहे तर त्यासाठी तुम्हाला मेडिसिनची गरज नाही. हां, पण त्यात कॅटेगरी असतात की pre diabetic patient and diabetic patient. मग ते प्री डायबिटिक पेशंटमध्ये आपण सुरुवातीला प्रयत्न करतो की फाईन एक एक्सरसाइज काय करायच्या, डाएट काय फॉलो करायचा, या सर्व गोष्टी आणि त्यांच्या लाईफस्टाईल काय मॉडिफिकेशन्स आपण करतो. मग ह्या गोष्टी तुमच्या एच बी ए वन सीच्या रिपोर्टनुसार डिसाईड होतात. सो प्लीज असं काही करू नका की मला थोडासा डायबिटीस आहे म्हणून मला मेडिसिनची गरज नाही. तुमच्या डॉक्टरना कन्सल्ट करा आणि तुम्ही डायबिटिक स्टेजमध्ये आहात की प्री डायबिटिक स्टेजमध्ये आहात ते डायग्नोसिस होईल आणि त्याच्यानुसार तुमचे मेडिसिन आणि बाकी सर्व गोष्टी डिसाईड होतील. तर मला जे दिसून आलेले मिथ्स अँड फॅक्ट्स आहेत त्यातले हे टॉप फाईव्ह मिथ मी काढून आणले आणि त्याविषयीचे ॲक्च्युअल फॅक्ट काय आहेत, म्हणजे या गैरसमजांना दूर करण्यासाठी ॲक्च्युअल फॅक्ट काय आहेत ते मी ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. I just hope तुम्हा सर्वांना हे खूप आवडलं असणार आहे आणि या व्यतिरिक्तही कोणाच्या काही शंका असतील किंवा काही गैरसमज असतील तर ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, सो that ते मीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कवर करण्या करण्याचा प्रयत्न करेन. And don't forget to like, comment and share. I hope हे मधुमेह रुग्णांपर्यंत हे पोहोचेल आणि तेवढीच एक जनजागृती होईल, लोकं त्यांच्या तब्येतीकडे तेवढ्याच कटाक्षाने लक्ष देतील. Thank you and please subscribe. Don't forget to subscribe for more. Thank you.